Rahaupdatenews.
चाळीसगाव आजच्या तरुणाईपुढे सर्वात मोठा प्रश्न असतो, नोकरी मिळणार का? अनेक जण शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीच्या प्रतीक्षेत वर्षानुवर्षे वेळ वाया घालवतात. पण चाळीसगावातील तरुण अमन मुराद पटेल याने या विचारधारेतून वेगळा मार्ग निवडला आणि आज तो शहरातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरतोय. पत्रकार मुराद पटेल यांचा मुलगा अमन याने आपलं शिक्षण बी एपर्यंत पूर्ण केलं. त्यानंतर नोकरीच्या शोधात तो अनेक ठिकाणी गेला. पोलीस भरतीसह वेगवेगळ्या भरती प्रक्रियेत प्रयत्न केले, मुलाखती दिल्या, परंतु अपेक्षित संधी मिळाली नाही. नोकरी न मिळाल्यामुळे खचून न जाता अमनने धाडस दाखवलं आणि "नोकरीपेक्षा व्यवसाय बरा" हा मंत्र आत्मसात करून व्यवसायाच्या मार्गावर पाऊल टाकलं. गायत्री कॉम्प्लेक्स येथे सुरू केले सोनी एम्पोरियम. अमनने चाळीसगाव शहराच्या मध्यवर्ती भागातील गायत्री कॉम्प्लेक्स येथे सोनी एम्पोरियम लेडीज कटलरी आणि शॉपिंग सेंटर सुरू केलं. या ठिकाणी महिलांना लागणाऱ्या जवळजवळ सर्वच वस्तू एकाच छताखाली उपलब्ध होत असल्याने अल्पावधीतच दुकानाने ग्राहकांचं लक्ष वेधून घेतलंय. येथे मिळणाऱ्या आकर्षक वस्तू, लेडीज कटलरी, गिफ्ट, महिलांच्या दैनंदिन वापरातील आवश्यक वस्तू सोनी एम्पोरियममध्ये उपलब्ध आहे. नोकरीत खूप प्रतीक्षा, असुरक्षितता आणि मर्यादा असतात, पण व्यवसाय आपण स्वतः निर्माण करून घेऊ शकतो. मेहनत आहे, धोका आहे, पण त्यातच आत्मसंतोष आणि स्वाभिमान दडलाय. नोकरीच्या शोधात वेळ वाया घालवण्यापेक्षा व्यवसाय उभा करणं योग्य आहे, असं अमन आत्मविश्वासाने सांगतो. आजच्या तरुणाईला अमनने दिलेला संदेश खूप मोलाचा आहे. जर नोकरी मिळत नसेल तर खचून न जाता व्यवसायाकडे वळा, कारण व्यवसायात खरी स्वावलंबनाची गुरुकिल्ली आहे. एकदा अवश्य भेट द्या सोनी एम्पोरियम लेडीज कटलरी आणि शॉपिंग सेंटर. पत्ता: गायत्री कॉम्प्लेक्स, बालाजी नाश्ता मागे, चाळीसगाव. महिलांसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच छताखाली. आजच भेट द्या आणि आपली खरेदी अनुभव खास बनवा. Bureau report, Vijay Gaikwad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.